shriswamisamarth. नमस्कार मंडळी, आपल्यातील बरेच जण घरामध्ये सुख समृद्धी, धन, पैसा मिळवण्यासाठी आपल्या घरामध्ये कासव ठेवतात. काही जण तर जिवंत कासवसुद्धा ठेवतात, तर काही जण धातूचं ठेवतात. कासव कोणतंही असू द्या, ते आपल्या घरात धन, संपत्ती, ऐश्वर, लक्ष्मी खेचून आणतो. आणि कासवाच्या बाबतीत काही नियम पाळणंसुद्धा आवश्यक आहेत. हे नियम जर पाळले नाही तर पैसा खेचून आणण्याऐवजी तो पैसा आपल्या घरातून बाहेर जाऊ शकतो आणि यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येऊ शकते. कासव हा दीर्घायुष्य आहे. कासव अनेक वर्ष जगतं. ज्या घरामध्ये कासव असेल त्या घरातलं वातावरण मंगलमय राहतं, सकारात्मक राहतं आणि त्या घरातील लोकसुद्धा कमी वेळा आजारी पडतात. आपल्या वास्तुशास्त्रानुसार कासव घरात ठेवण्याची सर्वोत्तम जागा म्हणजे देवघर आहे. हॉलमध्ये सुद्धा आपण कासव ठेवू शकतो. बाथरूमच्या शेजारी आपण कासव ठेवू नये. सप्तधातूचा कासव हा अतिउत्तम आणि पैसा खेचून आणण्यासाठी तांब्यापासून बनवलेले कासव हे अतिउत्तम मानलं जातं. कासव आणल्यानंतर त्याला आपण कशा पद्धतीने स्थापित करायचं आहे आपल्या घरामध्ये, तर हेच आपण सर्वात प्रथम जाणून घेऊया. तुम्ही कासव जर आणलं तर त्याला सर्वात पहिला जलाने अभिषेक घालायचा आहे. त्याच्यानंतर पंचामृत असेल तर त्याने अभिषेक घाला. पंचामृत नसेल तर फक्त जलाने अभिषेक घातला तरी चालेल. कासव हे साक्षात लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, त्याचबरोबर विष्णूंचं सुद्धा स्वरूप मानलं जातं. त्याच्यामुळे कासवाला तुम्ही अभिषेक घातल्यानंतर चंदन आणि कुंकू हे सुद्धा लावायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कासव ठेवताना ते एका छोट्याशा प्लेटमध्ये बुडेल, पाण्यामध्ये बुडेल अशा पद्धतीने आपण ठेवायचं आहे. कासवाचे पाय तरी त्या पाण्यात बुडालेच पाहिजेत. याचं पाणी आपल्याला दररोज बदलायचं आहे. ज्यावेळी आपण देवपूजा करतो, घरातल्या देव म्हणजे देवघरातल्या देवांची जेव्हा पूजा करतो, त्यांना सर्वांना स्वच्छ अभिषेक असा घालतो, त्याचवेळी तुम्हाला या कासवालासुद्धा रोज नित्यनियमाने अभिषेक घालायचा आहे. आणि त्या कासवाची जागा आपल्याला कधीच बदलायची नाही. कासवाची जागा बदलल्याने लक्ष्मीसुद्धा जागा परिवर्तित करते असं म्हटलं जातं. कासव ज्या ठिकाणी ठेवायचं तुम्ही ठरवलेलं आहे त्या ठिकाणीच ते ठेवावं. ते सतत आज उचललं इथे ठेवलं, उद्या उचललं तिथे ठेवलं, असं वेगवेगळ्या ठिकाणी ठेवू नये. आणि जर हे कासव तुम्ही उत्तर दिशेला ठेवलं तर तुम्हाला त्याचा खूप चांगला परिणाम दिसून येईल. फक्त दक्षिण कोपरा जो असतो त्याच्यामध्ये ते कधीच ठेवू नये. असं केल्याने असलेला पैसासुद्धा बाहेर निघून जातो. देवघर जर योग्य दिशेला असेल तर त्याचा योग्य परिणाम दिसून येतो. सध्या जर हे कासव नैऋत्य दिशेला असेल तर ते काढून योग्य दिशेला ठेवणं महत्त्वाचं.
आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की कासवाचं तोंड हे घरातल्या आतल्या दिशेला पाहिजे, बाहेरच्या दिशेला नसावे. कासवाची दृष्टी ही आपल्या घरातच पडावी. कासवाच्या पाठीवर असणारे सिद्धियंत्र खूप शुभदायक मानलं जातं. घरात एकच कासव असावं, दोन कासवं असू नये. धार्मिक कारणामुळे दोन कासवं असतील तर ते वेगवेगळ्या खोलीत ठेवा. एकाच खोलीमध्ये आपण दोन कासवं ठेवू नका. दुकानात कासव आपण ठेवायला पाहिजे. जिथे पैशांचा गल्ला असेल तो उजव्या बाजूला ठेवू शकता. जर जिवंत कासव असेल तर त्याची योग्य निगा ही राखली गेली पाहिजे. शक्यतो धातूचेच कासव ठेवावे, त्यामुळे आपल्याला पूजा करणं सोपं जातं. कासव आपल्या घरामध्ये आणल्यानंतर त्याचे स्थान आपण बदलू नये. वारंवार स्थान बदललं की लक्ष्मीसुद्धा स्थान बदलते. अशा वेळी घरात येणारा पैसा थांबतो व उलट घरातील पैसा बाहेर जाऊ लागतो. कासवाची सर्वोत्तम जागा म्हणजे आपलं देवघर. कासवामुळे फक्त आपली आर्थिक प्रगती होत नाही, तर ज्या ठिकाणी कासव असतो अशा ठिकाणी राहणाऱ्या लोकांचं मानसिक आरोग्यसुद्धा चांगलं राहतं आणि त्यांच्या घरातील नकारात्मक ऊर्जा सकारात्मक ऊर्जेमध्ये परावर्तित होते. तर त्याच्यामुळे आपण आपल्या घरामध्ये असं कासव जे आहे ते ठेवायला हवं. आता तुम्ही कासव ठेवताना काचेचं ठेवू शकता किंवा तांब्याचं, पितळेचं, पंचधातूचं सुद्धा ठेवू शकता. आपली जशी परिस्थिती असेल तशा पद्धतीने तुम्ही कासव घेऊ शकता आणि आपल्या घरामध्ये ठेवू शकता. अजूनही काही लोकांकडे जर कासव नसेल तर अशा व्यक्तींनी ही काळजी घेता येईल अशाच पद्धतीने कासव घेऊन आपल्या घरामध्ये ठेवा. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी निरंतर वास करेल. जर तुम्हाला धनवान बनायचं असेल, घरामध्ये जर पैशांची समस्या नको असेल तर आणि आपल्यावरती माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद असावा असं वाटत असेल तर कृपाशीर्वाद मिळवण्यासाठी भगवान विष्णूंची भक्ती करण्यावाचून आपल्याला पर्याय नाही. आणि भगवान विष्णूंचं नमो नारायणांचं नाव ज्यावेळी तुम्ही घेता त्यावेळी माता लक्ष्मी आपोआप तुमच्यावरती प्रसन्न होणार आहे. आणि असे हे विष्णू स्वरूप कासव तुम्ही घरामध्ये स्थापित करता त्यावेळी कायमस्वरूपी माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद आपल्याला लाभतो. आणि कासव घेत असताना, खरेदी करताना चांदी असेल, तांबे असेल, पितळ असेल किंवा पंचधातू किंवा सप्तधातू अशा वेगवेगळ्या असेल, लिव्हिंग रूममध्ये असेल तर त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही हे कासव स्थापित करू शकता. किंवा तुमचा जो बिझनेस आहे, धंदा आहे किंवा तुमचं जे काही दुकान आहे, ऑफिस आहे त्या ठिकाणीसुद्धा याला स्थापित करू शकता. हे कासव ठेवताना खाली एका प्लेटमध्ये ठेवावं. त्यानंतर पूजा करताना हे कासव पूर्णपणे पाण्यात बुडेल अशा पद्धतीने ठेवावं आणि मगच त्याची पूजा करावी. उत्तर दिशेला हे जर ठेवलं तर उत्तर दिशा ही धनाची देवता कुबेर यांची दिशा मानली जाते. सर्व देवदेवतांमध्ये कुबेर हे धनाचे देवता आहे आणि म्हणून ह्या उत्तर दिशेला कासव ठेवण्यात आले तर तुम्ही नक्कीच धनवान बनू शकता. जर तुम्हाला उत्तर दिशेला कासव ठेवणं शक्य नसेल तर अशावेळी तुम्ही ते पूर्व दिशेला ठेवलं तरीसुद्धा चालेल. याच्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये आजारपण येत नाही, आपल्या घरातील लोकही जास्त आजारी पडत नाही. कासव ठेवताना त्या कासवाचं तोंड आपल्या घराकडेच होईल याची नक्की काळजी घ्या. आपल्या घराच्या बाहेर जर तोंड होत असेल तर त्याच्यामुळे आपल्या घरातील पैसा, सुखसमाधान बाहेर जाऊ लागतं आणि आपल्या घरामध्ये शांततासुद्धा राहत नाही. त्याचबरोबर दक्षिण दिशा ही मृत्यूची यमराजाची दिशा आहे आणि या दिशेला त्याच्यामुळे आपण कासव जे आहे ते ठेवायचं नाही. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.